नमस्कार, Bundhe News Networkमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतीपूरक व्यावसायिक शेतकऱ्याने केले अन्नदात्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ. विक्रमगड तालुक्यातील देहर्जे गावातील शेतकरी दिनेश श्रीधर पाटील हे शेतीच्या हंगामात शेतकऱ्यांना नांगरणीसाठी ट्रॅक्टर व बी बियाणे खतांसाठी आगाऊ 4 ते 5 हजार रुपये प्रत्येक वर्षी बयाना रक्कम देतात. दिनेश पाटील यांचा सुके गवत व पावली भात पीक जोडणी करून शिल्लक राहिलेला पेंडा पावली जनावरांचा चारा खरेदी विक्रीचा व ट्रॅक्टर भाड्याने देण्याचा शेतीपूरक व्यवसाय आहे. भातपीक जोडणीचा हंगाम संपल्यावर शेतकऱ्यांकडून सुके गवत व पावली खरेदी करून आगाऊ दिलेली बयाना रक्कम व ट्रॅक्टर भाडे जमा करून घेतात. शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी शेती व इतर अडीअडचणी वेळी आर्थिक सहाय्य मिळते व दिनेश पाटील यांना व्यवसायातून नफा मिळतो. वादळी वारा व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या भात पिकांसह गवताचे प्रचंड नुकसान केले आहे. शेतकरी सरकारी नुकसान भरपाईची प्रतीक्षा करतोय, पण ज्या अन्नदाता शेतकऱ्यांमुळे माझा व्यवसाय संसारगाडा चालतो व कुटुंबाचे पालनपोषण होते, त्या मायबाप शेतकऱ्यांचा मी ऋणी आहे व त्यांच्यावर आलेले अवकाळी पावसाच्या भातपीक व गवत पावली नुकसानीचे संकट हे माझ्या कुटुंबावर आलेले संकट समजून शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे भाडे व आगाऊ दिलेली रक्कम माफ करत असल्याचे पत्र तहसीलदार विक्रमगड यांना दिनेश पाटील यांनी दिले. पालघर जिल्ह्यात गवत पावली खरेदी व विक्रीच्या माध्यमातून करोडो रुपयाचे उलाढाल होत असून शहरी व ग्रामीण भागातील सर्व प्रकारच्या व्यवसायाचा आर्थिक कणा आहे. गवत पावली खरेदी विक्रीच्या व्यवसायामुळे बाजारपेठांमध्ये रौनक असते. दिनेश पाटील हे तालुक्यातील टिटवाळी, सवादे, देहरजे, हातणे, शीळ, खांडेघर व बांधण या गावातील शेतकऱ्यांना नांगरणीसाठी आपले ट्रॅक्टर व बी बियाणे खतांसाठी आगाऊ रक्कम देत होते. सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याअगोदर एका शेतकरी पूरक व्यावसायिकाने शेतकऱ्यांना आगाऊ दिलेला कर्जाचा बयाना माफ केल्याने दिनेश पाटील यांच्या दर्यादिलीचे परिसरात कौतुक होत असून गावातील शेतकऱ्यांमध्ये आनंद बघायला मिळत आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेट पाहण्याकरता Bundhe News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की गवत आणि पावलीवरती पावलीच्या बदल्यात मी ट्रॅक्टर भाड्याने देतो आहे आणि शेतकऱ्यांना पैसे वाटतो आहे. तर ते आज मी अवकाळी पाऊस झाल्या कारणाने मी ते शेतकऱ्यांचे पैसे ट्रॅक्टरचे आणि वाटलेले पैसे हे शेतकऱ्यांना माफ केलेले आहेत. जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपये मी ट्रॅक्टरचं भाडं झालेलं आहे आणि 1 ते 1.5 लाख रुपये मी शेतकऱ्यांना वाटलेले आहे. अवकाळी पाऊस झाल्या कारणाने मी ते सर्व कर्ज शेतकऱ्यांचं माफ केलेलं आहे. सरकार देवो अगर ना देवो, परंतु मी माझ्या स्वतःच्या खर्चाने ते माफ केलेलं आहे. ह्याचं मी तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलं.